हे पहा मित्रांनो, काय किंमत सांगितली दादा याची?
पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये. किती लिटरची गॅरंटी?
अकरा लिटर एका टायमाले.
अकरा अकरा लिटरची गॅरंटी मित्रांनो एका टायमाला.
शेंदुर्णी, शेंदुर्णी,
कुठले काय?
शेंदुर्णी.
नाव काय सांगितलं?
चेतन गुजर.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
सत्तर तीस पासष्ट सोळा झिरो पाच.
हा मित्रांनो, एका टायमाला अकरा लिटरची गॅरंटी आहे गायची. हा मित्रांनो, गाय किती महिन्यात लागलेली दादा?
बोला रे, पंधरा दिवस बाकी.
तोलावर आहे मित्रांनो, पंधरा दिवस बाकी आहे या गायची. काय किंमत सांगितली?
ते बस बत्तीस हजार.
बत्तीस हजार सांगितले मित्रांनो या गायचे. काय नाव सांगितलं?
ज्ञानेश्वर मधुकर पवार.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पासष्ट ऐंशी सदुसष्ट.
हा मित्रांनो, कोणाला लागली संपर्क करा. मित्रांनो, वरखेडी गाय बाजार.
बैल द्या का फिरूत नाही.
काय किंमत सांगितली दादा गायची? पस्तीस हजार सांगितले. किती झालेले? किती?
पाच लिटर दूध आहे.
पाच पाच लिटर दूध होईल मित्रांनो. किती महिन्यात जाणेल?
दीड महिने.
दीड महिन्याचे जाणेल मित्रांनो. काय कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस सहासष्ट बासष्ट एकोणसत्तर.
हा मित्रांनो, काय हे पहा मित्रांनो, या गायचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
तेव्हा येताना ताप मारतात काय काय
हा
गायला आपले कशी येते आपले.
अरे नवी वासरी दादा.
तेवढेच घ्या तुम्ही
नाही दादा, मी दहाले विकतो, लाखले विकतो, मग झोप पैसा.
आपण दादा आपण हा
मी एवढा मोठा व्यापारी आहे. दोन तीन आणतो, दोन तीन
दादा हा लागत नंबर घेऊन जा, सर्व घेऊन जा, पत्ता घेऊन जा, काही टेन्शन नाही. आपण इथलेच आहे. आज दादा तुम्ही काही टेन्शन नाही, पण पैसे बरोबर आहे त्याच्यामध्ये.
नाही, मग एकच घेऊन जातो. गिरे काय पैसे बराबर जाते आणतो एवढं हे नाही.
हा हे बी हिशोबाने देऊन दादा तुम्हाला. तुम्ही मागा कोणी चालेल तुम्हाला फक्त आज पैसे चेंज करणे आज नाही.
मी लाखले विकतो, दहाले विकतो, पन्नास विकतो.
बोला ना, चालते केवढे बोला ना तुम्ही. बसा नाही सारखी संपान तिचे.
गायला पाय जाळला तर मग मला सांग.
तुम्ही बसा दादा, तू चांगला पारखी माणूस आहे, तू बस तुझ्या खाली.
पहिला जुना पारखी येतो, जुना पारखी आहे.
हा
मला गाय माय बी अंगावरची राहत नाही, माल बी बाहेरच्याच राहता.
आहे व्यापारी ते.
हजार पाचशे भुकेल नाही, पण गाय पाय बी चालणार नाही.
किती आणलाय शेड आज?
पाच सात आलेले हो.
कोणत्या कोणत्या आणलाय? किमता सांगा ना आम्हाला.
हाय एक आलेले, ते एक आलेले, ते एक आलेले.
किमता सांगा ना एक एक.
हिचे सांगायचे पंचावन्न हजार रुपये. जेव्हा आले ते कम जादा होईल.
पंचावन्न पंचावन्न हजार सांगितले. हिचे पंचेचाळीस हजार सांगितले मित्रांनो.
दादा तो समजा पार की सोनं बिन चांदी सारखं होणार ना.
नाही हो,
तर आपण तरी पटतंय का?
बरं ठीक आहे.
नाही रे बाबा, काय
मग आता तुम्ही अठ्ठावीस ती तेवढी मोठी वासरी मागते आमचं कसं काय यावं जमलं?
किती रुपयाला घेतो दादा?
सांगले ना अठ्ठावीस
तू घेतो किती रुपयाले?
तीस हजार रुपये
सांगितलं ना हो.
बरं पंचेचाळीसले.
बिलकुल नाही.
हा
त्रेचाळीसले,
चाळीस बिन पस्तीस बिन सांगून
मग
त्रेचाळीसले, मग बेचाळीसले, पक्केचाळीसले.
नाही ना, नाही ना, सांगून दिले.
काल पाच रुपये दोनशे दोन.
पाच रे बा.
आगा वैस रे गावडीना रे.
काय किंमत सांगितली दादा गायची? किंमत काय सांगितली? पंचावन्न हजाराची गाय मित्रांनो. जणले का कामाने? तोलावर आहे मित्रांनो गाय. काय नाव सांगितलं? कॉन्टॅक्ट नंबर सांगताय का? कुठले आहे तुम्ही? ओझरची गाय मित्रांनो.